उत्तर प्रदेश हे जवळपास 24 करोड लोकसंख्या असलेलं भारतातलं सगळ्यात मोठं राज्य आहे. या राज्यात भारतात पवित्र मानली जाणारी गंगा नदी आणि इतर धार्मिक तीर्थक्षेत्र असल्यामुळे देशपातळीवर या भागाचे विशेष महत्त्व आहे. गंगा नदीच्या आजूबाजूचा भाग, ज्याला इंडो गंगेटिक प्लेन असे देखील म्हटलं जातं, तो भाग जगातील सर्वात सुपीक प्रदेशांपैकी आहे. त्यामुळे या राज्यातील मोठ्या प्रमाणावर जनसंख्या ही शेती करते आणि देशाला अन्नधान्याचा पुरवठा करण्यात महत्त्वाची भूमिका निभावते. त्याचबरोबर कितीतरी मोठ्या मोठ्या मॅन्युफॅक्चरिंग व्यवसायांना रॉ मटेरियल पुरवण्यासाठी सुद्धा देशातील हा भाग सगळ्यात जास्त हातभार लावतो. त्यामुळेच गंगा नदीच्या काठावर एक असा एक्सप्रेसवे असणे गरजेचे आहे, जो एक्सप्रेसवे या सर्व व्यवसायांना जोडण्याचे काम करेल. या व्यवसायांच्या माध्यमातून अन्नधान्य आणि रॉ मटेरियलची आयात निर्यात करण्याचा वेग वाढवेल. हाच विचार करून सरकारने ganga expressway बांधण्याचा नवा प्रोजेक्ट हाती घेतला आहे. आता नेमका हा ganga expressway कसा असेल, उत्तर प्रदेशातील कोणकोणत्या जिल्ह्यामधून जात असेल आणि हा एक्सप्रेसवे कधीपर्यंत तयार होईल, या सर्व प्रश्नांविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर उत्तर प्रदेश राज्यातील जमुना एक्सप्रेसवे आणि आग्रा लखनौ एक्सप्रेसवे नंतर सगळ्यात लांब ग्रीनफील्ड असा 6 लेनचा एक्सप्रेसवे म्हणजे ganga expressway ठरणार आहे. हा एक्सप्रेसवे मेरठपासून प्रयागराजपर्यंत 594 किलोमीटर लांबीचा असेल आणि पुढे जाऊन दिल्ली मेरठ एक्सप्रेसवेला कनेक्ट होईल. हा एक्सप्रेसवे UPEIDA अर्थात Uttar Pradesh expressway industrial development authority यांच्या अंतर्गत बनत असून याचे एकूण बजेट 37,000 करोड इतके आहे. हा रस्ता राज्यातील एकूण 12 जिल्ह्यांना जोडणार आहे. या रस्त्यामुळे उत्तर प्रदेश राज्यांतर्गत कनेक्टिव्हिटी तर वाढीला लागेलच, पण त्यासोबतच एक नवा इंडस्ट्रीयल कॉरिडॉर तयार होईल. विशेष म्हणजे या एक्सप्रेसवेची तटबंदी काही अशा प्रकारे बनवली जात आहे ज्यामुळे गंगा नदीवर वारंवार येत राहणाऱ्या पुराचा प्रवाशांना त्रास होणार नाही. या एक्सप्रेसवेच्या सुरुवातीला मेरठपासूनचा काही भाग इंडस्ट्रीयल इन्फ्रास्ट्रक्चर बांधण्यासाठी राखीव ठेवला जाईल. यासोबत या एक्सप्रेसवेच्या आजूबाजूला फार्मा पार्क, टेक्स्टाईल पार्क यासारखे आधुनिक प्रोजेक्ट बनवले जातील. खरं तर वर्ष 2008मध्ये पहिल्यांदा या रस्त्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता. त्यावेळी या मार्गामुळे पूर्व उत्तर प्रदेश आणि पश्चिम उत्तर प्रदेश एकमेकांशी जोडले जावे हा त्यामागचा उद्देश होता. याच कारणामुळे एक्सप्रेसवेची लांबीसुद्धा आत्ताच्या एक्सप्रेसवेपेक्षा कितीतरी पटीने जास्त ठेवण्यात आली होती. पण त्यानंतर पुढील 10 वर्षात या मार्गाचे भूसंपादन करण्यामध्ये अडचणी आल्या. कधी नैसर्गिक आपत्तीमुळे तर कधी फंड्सची कमतरता भासल्यामुळे या रस्त्याचे काम पुढे सरकले नाही. पण अखेरीस वर्ष 2019 पासून या रस्त्याच्या कामाला गती आली आणि नवीन पद्धतीने ganga expressway बांधण्याचा विचार सरकारने केला. या रस्त्याचे काम एकूण 10 पॅकेजेसमध्ये करण्यात आले आहे. त्यापैकी काही टेंडर्स हे IRB ग्रुपला मिळाले तर काही टेंडर्स अडानी ग्रुपने घेतले.
हा एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूंनी रस्त्याला एक्सटेंड करण्याचा आराखडा सुद्धा बनवण्यात येत आहे. यामध्ये हा एक्सप्रेसवे मेरठपासून हरिद्वारपर्यंत साधारण 150 किलोमीटरपर्यंत लांब वाढवला जाईल, तर दुसऱ्या बाजूला बलियापासून प्रयागराजपर्यंत असा वाराणसी मार्गे साधारण 250 किलोमीटर लांब वाढवला जाईल. या एक्सटेन्शननंतर संपूर्ण उत्तर प्रदेश राज्य एकमेकांशी जोडला जाईल. उत्तराखंडपासून ते बिहारपर्यंत एका मार्गाने कनेक्टिव्हिटी करता येईल आणि 2008मध्ये केलेल्या प्लॅननुसार या मार्गाची एकूण लांबी साधारण 1000 किलोमीटर इतकी होईल. पण सध्या तरी या एक्सटेन्शनच्या कामाला थोडा कालावधी लागेल असे दिसून येत आहे. तोपर्यंत मेरठ ते प्रयागराज असा एक्सप्रेसवे तरी नक्कीच प्रवाशांसाठी तयार करून देण्यात येईल, यात शंका नाही.